गरिबांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी निवडणूक लढवत असून मतदारांनी शेवटच्या निवडणुकीत साथ द्यावी, असं आवाहन आडम मास्तर यांनी केलं.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील माकपचे उमेदवार आडम मास्तर यांच्या प्रचारार्थ विद्याविहार इथं कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आडम मास्तर बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर माकपचे जिल्हा सचिव MH Shaikh, Yusuf Shaikh major, Vidyavihar सोसायटीचे chairman CA Birajdar, advocate Sadhana Patil, Amol Mehta, Datta Chavan यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढं बोलताना आडम मास्तर म्हणाले की, ही माझी शेवटची निवडणूक आहे. रेनगरच्या सभासदांना कर्जमुक्त करण्यासाठी आणि गरिबांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी मी निवडणुकीच्या रिंगणात असून शेवटच्या निवडणुकीत मला मतदारांनी साथ द्यावी, असं भावनिक आवाहन आडम मास्तर यांनी केलं.
सरकार कोणाचं होईल, मंत्री कोण होईल, मुख्यमंत्री कोण होईल याची पर्वा मी केली नाही. रेनगर करता मेहता साहेब अनेकदा मला म्हणले, अक्षरशः दिल्लीमध्ये तेही रडले. आमचे मेजर ताई 4 तास रडत सोलापूरला आले गेला. पण मी म्हणलं, ही स्कीम मंजूर करायची म्हणजे करायची, सोडायचं नाही. तुम्ही सगळे जाणकार आहेत, बिराजदार साहेब माहित आहे, ते चीफ इंजिनियर पर्यंत गेलेलं आहे, सेक्रेटरी पर्यंत गेलेला आहे. हिरवा पट्टा पिवळा करणं शक्य राहत नाही. 2000 एकर जमीन 10% दंडाने मी पिवळा पट्टा केलेला महाराष्ट्रातला एकच माणूस आडम मास्तर लक्षात.
दरम्यान विद्याविहार सोसायटीचे चेअरमन CA Birajdar यांनी आडम मास्तर म्हणजे काम करणारं नेतृत्व असून कायम गरीब कष्टकरी वर्गासाठी ते लढा देतात, असं नेतृत्व निवडून यायला हवं, असं त्यांनी स्पष्ट केलं.
मानवाच्या ज्या मूलभूत गरजा म्हणतो आपण, अन्न, वस्त्र व निवारा, त्यापैकी अन्न, वस्त्र आणि निवारा, निवारा ही जी बाब आहे ती सामान्य लोकांच्या आता आवाक्याच्या पलीकडे गेलेली, खूप कॉस्टली झालेली आहे. त्यामुळे त्यासाठी काय करता येईल याचा सरांनी खूप मोठा विचार करून अत्यंत गोरगरीब जनता जी आहे, बिडी कामगार, त्याच्यासाठी आशिया खंडातील सगळ्यात मोठा प्रकल्प सोलापूर जिल्ह्यात राबवलेला आहे. आणि मी ज्यावेळी गावाकडे जात असतो, दरगनळी, धोटी, कुंभारी ह्या परिसरामध्ये भव्य प्रमाणात अत्यंत चांगली घरं बांधलेली आहेत. खरं तर प्रत्येकाने एकदा जाऊन तो बघायला पाहिजे, म्हणजे आपल्या सोलापुरात सरांनी काय केलेलं आहे ते आपल्या त्यावेळी लक्षात येईल.